अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मामध्ये फार शुभ मानलं जातं. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. धर्म, ज्योतिष याशिवाय वास्तुशास्त्रात देखील तुळशीला फार महत्त्व दिलं गेलं आहे. ज्या घरामध्ये तुळशीचे वास्तव्य असतं त्या घरात नेहमी सुख समृद्धी ही नांदत असते व तिची रोज पूजा केली जात असते. याशिवाय तुळशीच्या रोपामुळे वातावरणामध्ये सकारात्मकता येत असते. त्यामुळे प्रत्येक घरात योग्य ठिकाणी तुळशीचे रोप लावणे हे चांगलं मानलं जातं. घर आनंदी राहणे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवण्याकरता आपण अनेक गोष्टी करत असतो. आणि त्याचबरोबर मंडळींनो, आपल्यातील प्रत्येक हिंदू घराची ओळख ही या दारामध्ये असलेल्या तुळशी वृंदावनाने होत असते. तुळशीची पाने छान हिरवीगार व भरलेली दिसली की घरामध्ये आनंद दिसतो. कधी कधी घरामधील तुळशीमध्ये बदल होतो, म्हणजेच तुळशीची पाने ही गळू लागतात, तुळस सुकू लागते. जर तुमच्या घरामधील तुळशीमध्ये असा काही बदल होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण घरामधील तुळस ही काही संकेत देत असते. तुळशीमध्ये होणारे बदल काय संकेत देतात हे जाणून घेऊया. तुळशीचे रोप लावताना त्याच्याशी संबंधित काही नियमांचे पालन करणे फारच गरजेचे आहे. म्हणजेच तुळशीच्या रोपाला कधीही घाणेरड्या हाताने स्पर्श करू नये, तसेच शूज व चप्पल घालून तुळशीला स्पर्श करू नये. तुळशीचे रोप अतिशय पवित्र आहे. आंघोळीनंतर तिला नेहमी स्पर्श करावा. याशिवाय रविवारी व एकादशीला कधीही तुळशीला पाणी देऊ नये. या दिवशी तुळस भगवान विष्णूंकरिता उपवास ठेवतात व जल अर्पण करून उपवास तोडत असतात. याशिवाय रोज संध्याकाळी तुळशीच्या झाडाखाली दिवा लावावा आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामधील हिरवी तुळस अचानक सुकली तर काही संकट येण्याची चिन्हे आहेत. अशा वेळी सावध होऊन वाळलेल्या तुळशीचे रोप लगेच काढून परत लावावे. तसेच भगवान विष्णूंची पूजा देखील करावी. सुकलेली तुळस ही घराकरिता चांगली नसते. सुकलेली तुळस घरात ठेवणे हे अशुभ मानले जाते.
काही कारणास्तव तुमच्या घरामधील तुळस सुकली असेल तर घरात काहीतरी भांडण तंटे अथवा काहीतरी नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. तुळस सुकायला लागली असेल तर ती लगेच काढून टाका, त्या जागी नवीन तुळस घरामध्ये आणून लावा. असे म्हणतात घरची तुळस ही घरावर येणारे संकट आपल्यावर ओढून घेत असते. त्यामुळे तुळस सुकत असते आणि घरामधील तुळस काहीही न करता सुकत असतील तर तातडीने आपल्याला त्याची काळजी घ्यायला हवी. मंडळींनो, घरात आपोआप तुळस उगवणे किंवा आपल्या घरातील बागेत आपोआप तुळस उगवली तर शुभ संकेत मानावा. घरामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास राहणार आहे, यामुळे हे आपल्याला समजत असते. आणि त्याचबरोबर घराच्या बागेत आपोआप दुर्वा उगवणे हे शुभ संकेत मानले गेलेले आहे. दुर्वा जे आपण श्री गणेशांना अर्पण करतो त्या उगवल्यास समजावे घरामध्ये आता कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत आणि काही व्यक्ती यावर विश्वास ठेवणार नाहीत. परंतु त्या मंडळींना मी सांगू इच्छिते की आपल्याला बघा पशुपक्षी देखील खूप शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. उदाहरणार्थ कुत्रा. कुत्रा जर रडत असेल तर आपण म्हणतो की काहीतरी अशुभ घडणार आहे. त्याचबरोबर कावळा दारात ओरडला तर आपण म्हणतो की अरे कोणीतरी पाहुणा येणार आहे, किंवा टिटवी ओरडली तर आपण म्हणतो की हे अशुभ संकेत आहेत. तर त्याचप्रमाणे एखाद्या मांजरीने आपल्या घरात पिल्ले दिल्यास ती चांगल्या वेळेचे संकेत देतात. आणि जर एखाद्या माकडाने आंबा खाऊन त्याची कोय जर आपल्या घरात टाकली तर आपली चांगली वेळ सुरू होणार आहे असा याचा अर्थ होतो. आणि घरात धनधान्याची भरभराटही येत असते. जर सकाळी सकाळी परिवारातील एखाद्या व्यक्तीने आपल्याला पैसे दिले तर समजून जा तुमच्या चांगल्या वेळेची सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही सकाळी सकाळी काही कामानिमित्त घराबाहेर पडलात व लहान बालक तुम्हाला खळखळून हसताना दिसले तर हे सुद्धा भगवंताद्वारे चांगल्या वेळेची सुरुवात आहे. परंतु काही जणांच्या घरी तुळशीची वाढ ही होत नाही, पण तुळशीची पाने गळत राहतात. पाने पिकणे म्हणजेच घरामध्ये आजारपण येणे असे म्हणतात. तसेच घरामधील एखादी व्यक्ती आजारी पडणार असेल तर ती तुळशीमध्ये बदल होऊ लागतात आणि ते आपल्याला दिसून येतात. तुळशीच्या कुंडीतून हळूहळू पानगळती होऊन कोरडी होण्याकडे जाते. तुळशीची पाने अशी गळू लागली की आरोग्याकडे जातीने लक्ष द्यायला हवे. तुळशीला योग्य पाणी घालणे, ऊन देणे हे सगळे करावे. घरामध्ये नवीन तुळशीचे रोप लावले व ते दोन ते तीन दिवसामध्ये जर सुकून गळत असेल तर समजून जा की हे पितृदोषाचे लक्षण आहे.
आणि त्याच पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये भांडणे होतात, नाही नाही त्या गोष्टी घडतात. ही दोन्ही चिन्हे दिसल्यास पितृदोष दूर करण्यासाठी योग्य ते उपाय ताबडतोब आपण सर्वांनी करायला हवे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्या अंगणात जी तुळस आहे ती सुद्धा आपल्याला काही शुभ आणि अशुभ संकेत देत असते आणि ते फक्त आपल्याला ओळखायला हवे, बस एवढंच. आणि या माहितीवरून तुम्हाला कळालं असेल की जर तुमच्या घ अंगणातली तुळस ही सुकत असेल सारखी सारखी तर ती तुम्ही बघा, तुमच्या घरामध्ये काहीतरी पितृदोष असेल किंवा इतर काही कारण असेल आणि कुठेतरी एक वाईट शक्ती, नकारात्मकता असेल जी तुळस तुळशी माता आपल्यावर ओढवून घेते आणि ती जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर सुकत असते सुरुवातीला. आणि नंतर नंतर ज्यावेळेस तुमच्या घरातील दोष हळूहळू कमी झाले की तुळस आपोआपच हिरवीगार आणि टवटवीत राहायला सुरुवात होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.